मी दिव्यांग जन्मताच आहे. माझं दिव्यांगत्व 52% आहे. दिव्यांगाच्या व्यथा दिव्यांगालाच माहीत असतात. आज दिव्यांगासाठी बरंच काम दादांचं आहे, ओमदादांचं. ज्या दिव्यांग बांधवाला चालता येत नाही, कोणाला बोलता येत नाही, कोणाला ऐकता येत नाही, असा अपंगाचा हात, कर्णबधिराचे कान आणि अपंगत्व ज्याला चालता येत नाही अशा सायकली, अशा बऱ्याच वस्तू दादांच्या माध्यमातून वाटप केलेल्या आहेत. ज्याचा नैसर्गिक पाय पण आणि हात पण गेला त्याला दादांनी हात पण दिला. सगळ्यात यंग खासदार, जेणेकरून अपंगाच्या, विधवा, निराधारांच्या, शेतकऱ्याच्या भावना समजून घेणारे आणि एक शेतकरी पुत्र ज्यांनी त्या चळवळीतून जन्माला आलेले आहेत आणि त्यांना अपंगाच्या, विधवा, निराधाराच्या, गोरगरिबाच्या आणि शेतकऱ्याच्या व्यथा ह्या केंद्रामध्ये बऱ्याच वेळा गाजवलेल्या आहेत. बार्शीमध्ये एक त्यांचं संपर्क कार्यालय पण केलंय, तर त्याचा जो साठा शिल्लक आहे ते ऑफिसमध्ये असतं. परत ज्याला राहिलंय त्याला सुद्धा सामान दादाच्या माध्यमातून बार्शीमध्ये ऑफिसमधून उपलब्ध करून दिलं जातं. आणि अशा बऱ्याच अपंग बांधवाला त्यांनी शिबिर राबवून 3 महिन्याच्या आत अपंग बांधवाला सायकल आणि इतर साहित्य वाटप केलंय. कालच्या अधिवेशनामध्ये सुद्धा बघितलं, प्रत्येक शेतकऱ्याच्या व्यथा त्यांनी मांडलेल्या आहेत. शिवाय कांदा उत्पन्न शेतकऱ्यासाठी मांडलेले आहेत, विद्यार्थ्याच्यासाठी विषय मांडलेले आहेत आणि ते आम्ही स्वतः डोळ्यांनी बघतोय. आणि आमची इच्छा अशीच आहे की शेतकऱ्यासाठी, अपंगासाठी तळतळून लढणारा हा नेता आमच्यासाठी अनेक पाहिजे.
लक्षात ठेवा, मशाल.